डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राजकीय चक्र. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 7 जून 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निसर्गातल्या प्रत्येक परिसंस्थेचं एक चक्र असतं, एक सायकल असते. आपल्याला जलचक्र माहिती आहे, तसंच हे राजकारणाचं सुद्धा एक चक्र असतं. त्याच त्याच घटना पुन्हा पुन्हा क्रमवार घडतात, फक्त साक्षीदार बदलतात. हेच राजकारणाचं चक्र उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे राजकीय चक्र. विलिनीकरणाची असते मजबुरी, विलिनीकरणाची असते मजबुरी, फाटाफुटीचा मात्र राग आहे. विलिनीकरणाची असते मजबुरी, फाटाफुटीचा मात्र राग आहे. विलिनीकरण आणि फाटाफूट हा राजकीय चक्राचाच भाग आहे. विलिनीकरण आणि फाटाफूट हा राजकीय चक्राचाच भाग आहे. हा राजकीय चक्राचाच भाग आहे. पुन्हा एकदा पहिलं कडं, विलिनीकरणाची असते मजबुरी, विलिनीकरणाची असते मजबुरी, फाटाफुटीचा मात्र राग आहे. विलिनीकरण आणि फाटाफूट हा राजकारणाचाच भाग आहे. विलिनीकरण आणि फाटाफूट हा राजकारणाचाच भाग आहे. हा राजकारणाचाच भाग आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. पंचवार्षिक टप्पे पाडीत राजकीय चक्र फिरत असते. पंचवार्षिक निवडणुका, पंचवार्षिक टप्पे पाडीत राजकीय चक्र फिरत असते. कुणी फिरून परत आले की त्याची घर वापसी ठरत असते. कुणी फिरून परत आले की त्याची घर वापसी ठरत असते. त्याची घर वापसी ठरत असते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. पंचवार्षिक टप्पे पाडीत राजकीय चक्र फिरत असते. पंचवार्षिक टप्पे पाडीत राजकीय चक्र फिरत असते. कुणी फिरून परत आले की त्याची घर वापसी ठरत असते. कुणी फिरून परत आले की त्याची घर वापसी ठरत असते. त्याची घर वापसी ठरत असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं.
जसा निष्ठावंत आणि निष्ठावंतच, जसा निष्ठावंत आणि निष्ठावंत परस्परांचा सहृदय होत असतो. सहृदय मित्र, सखा, जोडीदार. जसा निष्ठावंत आणि निष्ठावंतच, जसा निष्ठावंत आणि निष्ठावंतच परस्परांचा सहृदय होत असतो, तसा बंडखोरातूनच बंडखोर, तसा बंडखोरातूनच बंडखोर आणि पक्षातूनच पक्षाचा उदय होत असतो. बंडखोरातूनच बंडखोर आणि पक्षातूनच पक्षाचा उदय होत असतो आणि पक्षातूनच पक्षाचा उदय होत असतो. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. जसा निष्ठावंत आणि निष्ठावंतच, जसा निष्ठावंत आणि निष्ठावंतच परस्परांचा सहृदय होत असतो मित्र, जसा निष्ठावंत आणि निष्ठावंतच परस्परांचा सहृदय होत असतो, तसा बंडखोरातूनच बंडखोर, तसा बंडखोरातूनच बंडखोर आणि पक्षातूनच पक्षाचा उदय होत असतो. जसा बंडखोरातूनच बंडखोर, तसा पक्षातूनच पक्षाचा उदय होत असतो. पक्षातूनच पक्षाचा उदय होत असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय चक्र.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.